नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर उपोषण केले. उपोषणाच्या पाचव्या दिवशी सरकारने त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या. मात्र या दरम्यान मुंबईमध्ये मोठी वाहतूक कोंडी झाली. हे उपोषण बेकायदेशीर असल्याने कोर्टाने म्हटले होते. सरकारने मराठा समाजाबाबत काढलेल्या GR नंतर राज्यातील ओबीसी समाज हा आक्रमक होताना दिसत आहे. एवढंच नाही तर मंत्री छगन भुजबळ यांनी थेट मंत्रिमंडळाच्या बैठकीला अनुपस्थिती दर्शवत आपली नाराजी जाहीर केली. यानंतर सरकारकडून ओबीसी आरक्षण संदर्भात देखील मंत्रिमंडळाची उपसमिती तयार केली. नागपूरमध्ये ओबीसी बांधवांकडून उपोषण केले जात आहे. या उपोषणाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे भेट देणार आहे. यामुळे राजकीय वर्तुळात ओबीसी समाज आणि मराठा आरक्षण यांच्यामध्ये मोठा वाद पाहायला भेटत आहे. दरम्यान आता नुकतेच मनोज जरांगे पाटील यांनी यावर मोठे भाष्य केले आहे. जरांगे यांनी म्हटलं की कोणी कितीही काहीही केलं तरीही मी माझ्या गरिबांना आरक्षण देणार आणि हे माझ्या गरीब मराठ्यांना पटलेलं आहे आणि ओबीसीमध्ये मराठ्यांना मीच घालणार. ओबीसींसाठी उपसमिती तयार केली चांगले आहे. माझ्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मी सक्षम आहे. कोणी कितीही उपसमित्या बनवल्या तरीही आम्हाला आरक्षण मिळणारच, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. एवढंच नाही तर भुजबळांबद्दल बोलताना जरांगे म्हणाले की भुजबळ हे पक्ष संपवणारा आणि कार्यकर्त्यांना संपवणारा माणूस आहे, जे आता GR बद्दल संभ्रम निर्माण करत आहे. ते अगोदर कुठे झोपले होते? बैठकांना बोलावल्यावर येत नाहीत, मुंबईत बोलावल्यावर येत नाहीत. मराठा समाजात संभ्रम निर्माण होत नाही आणि होणारही नाही. मी जितकं त्यांच्या लेकरांसाठी लढतो, झगडतोय तितकं कोणीही करणार नाही, असं मनोज जरांगे पाटील छगन भुजबळ यांना म्हणाले. एवढंच नाही तर मी मराठवाड्यातील सर्व मराठा आरक्षणात घालणार आणि थोड्याच दिवसात हे मराठ्यांना दिसणार. यामुळे मराठ्यांनी संभ्रम करून घेऊ नका. यामुळे मराठ्यांनी संभ्रम करून घेऊ नका. सातारा गॅजेटबद्दलही सरकारने हाईघाई करता कामा नये. जर हे झाले नाही तर मी पुन्हा तुमचे रस्त्यावर फिरणे बंद करेल. फक्त संभ्रम ठेवू नका. चुकले काही तर मी आहे ना, असेही जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. त्यांनी परत एकदा सरकारला अत्यंत मोठा इशारा दिल्याचे बघायला मिळत आहे. मात्र मनोज जरांगे यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.